जळकोट तालुक्यातल्या हळदवाढवणा येथे भय्यासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. त्यानिमित्त भीमनगर नामफलकाचेही करण्यात आले अनावरण. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठी. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या हळदवाढवणा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर उर्फ भय्यासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महामानव गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून भय्यासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या कार्याची आठवण करून त्यांना अभिवादनही करण्यात आले आहे. यावेळी जय भीमनगर या नामफलकाचे अनावरण उद्घाटन हळदवाढवणा गावचे कर्तृत्वान सरपंच माननीय सत्यवान विलासराव पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच माननीय सत्यवान पाटील माहिती देताना म्हणाले, भय्यासाहेब यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी झाला होता, तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी त्यांचे निधन झाले. भय्यासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा आणि धम्माचा प्रसार केले असून भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. महान पुरुषांच्या पोटी जन्म घेतलेल्या अशा महान व्यक्तीच्या जीवनकार्याचा इतिहास आपण जपला पाहिजे, असेही ते यावेळी बोलत होते. या कार्यक्रमावेळी गावचे सरपंच सत्यवान विलासराव पाटील यांच्यासह परमेश्वर विलासराव पाटील, हा हळदवाढवण्याचे सुपुत्र पोलीस कर्मचारी माननीय प्रशांत बालाजी सूर्यवंशी, एस टी महामंडळाचे कर्मचारी सूर्यकांत सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य बालाजी सूर्यवंशी, माजी ग्रामपंचायत सदस्य किशन गायकवाड, माजी उपसरपंच गंगाधर सूर्यवंशी, माजी सरपंच दत्ता सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य व्यंकट सूर्यवंशी, प्राध्यापक बळीराम नामवाड, मानवी हक्क अभियानाचे जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, जळकोट तालुका कार्याध्यक्ष मारुती नामवाड, जळकोट तालुका सचिव अनिल गोडके, जळकोट तालुका उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, दिगंबर सूर्यवंशी, महादेव गायकवाड, पंढरी सूर्यवंशी, गोंडराज सूर्यवंशी, विजय सूर्यवंशी, विकास उर्फ सोनू सूर्यवंशी, सूर्यकांत नामवाड, कृष्णकांत नामवाड, घनश्याम सूर्यवंशी, महादेव सूर्यवंशी, उत्तम सूर्यवंशी, बाळू गायकवाड, बाबासाहेब गायकवाड, सुनील सोनवणे इत्यादी उपस्थित होते. तर हा कार्यक्रम घडवून आणण्याकरिता बौद्ध अनुयायांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.